नमस्कार मंडळी, कशा आहे? बरे आहे ना? बरेच असणार. तर आज आहे ना मुंबई नाक्याला यात्रामध्ये आले आहे फिरायला. आज नववी माळ आहे. कालिके मातेचं मंदिरात आलेले आहे. मस्त दर्शन वगैरे झालंय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर. चला पुढचं बघू आपण. इकडे झाडाच्या आडसाला बी पाळणे वगैरे आहे आणि हे बाई, हे समोर पिंक पाळणे वगैरे आहे. गर्दी बघा, आज नवी माळा असल्यामुळं खूप गर्दी आहे यात्रामध्ये. ते तरी बरं झालं आज पाऊस पण नाहीये, म्हणजे आत्ता थोडं थोडं बुरबुर यायला लागल्या, पण पाऊस पण नाहीये. किती सुंदर बघा, किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हे बघा. आणि ही तर एवढीच दाखवलं, मध्ये तर अजून 1-1.5 किलोमीटर अंतरावर यात्रा आहे. पण मी मध्ये जाऊन आले, पण खूप गर्दी असल्यामुळे मोबाईल पण धरू वाटत नाही हातामध्ये, कारण की भीती वाटते चोरट्यांची, का मोबाईल चोरतील का काय म्हणून. म्हणून मी मोबाईल बॅगेत ठेवला ना. आता इकडं थोडंसं बसलेले आहे, तर व्हिडिओ करत आहे बसल्या बसल्या. हे बा, नक्की सांगा कोणाकोणाच्या गावाला अशी यात्रा भरते, कमेंट करून सांगा. आणि हा यात्रातला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा पाऊस आले तर लोक दुकानं झाकायला लागले, बुरबुर आली आहे. आणि माझ्या जुलीसाठी मस्त कपडे घेतले, खेळणी घेतली. तुम्हाला नक्की पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल सर्व सर्व जुलीसाठी काय काय घेतलं आहे म्हणून. तिला तर नाहीच आणलं एवढ्या गर्दीमध्ये, तिला कुठं आणायचं जुलीला, म्हणून जुलीला आणलं नाही मी एवढ्या गर्दीमध्ये. तिला ठेवलं त्यांच्याजवळ ड्युटीवर, कामावर. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
खूप गर्दी, खूप गर्दी, पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये. इकडं तर खूप गर्दी या साईडला. इकडं मध्ये रस्ता जातो इकडं 1-1.5 किलोमीटर कालिके मातेकडं. तिकडं तर खूप गर्दी आहे मंदिराकडं. खाऊचे गल्ले इकडे आहे सगळ्या. पाळणे बघा, हा समोरचा पाळणा बघा लय डेंजर आहे. <coughs> माणसं बसलेले आहे त्याच्यामध्ये, तर डायरेक्ट उलटा होतो, माणसं डायरेक्ट उलटे होता समोरच्या पाळण्यामध्ये. या पाळण्याला काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा बरं का तुमच्या इकडं.
Crowd, it is too crowded.
आता तो थांबत आलेला आहे, डायरेक्ट उलटा होतो बरं का तो पाळणा.
See, so many people are roaming around. So many people are purchasing.
थांबलाय तो. आणि तिकडे जहाज आहे बघा, झाडाच्या आडोशाला जहाज आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. राजपाळणे वगैरे. आणि कोणाकोणाला आवडतं पाळण्यांमध्ये बसायला नक्की सांगा. हे बघा समोर कसे गुब्बारे उडताय, किती सुंदर वाटतंय.
हाँ बेबी.
वणीगडावर जायचं होतं पण कॅन्सल झालं वणीगडावर जायचं. मग आता मग मी यात्रामध्ये आले. मैत्रिणी भावजाया त्या पण आल्या त्या सोबत, पण त्यांना एकीकडे जायचं होतं, मला एकीकडे जायचं, मग त्या गेल्या. आता मीच राहिलेले आहे यात्रामध्ये. आता मी थोड्या वेळाने निघणार आहे घरी जाण्यासाठी. 5-10 मिनटं म्हटलं बसू आणि निघू म्हटलं, काहीतरी खाऊन घेऊ म्हटलं.
हाँ, दशहरे के बाद बंद हो जाएगा बेबी.
चला पुढे जाऊन दाखवते अजून थोडंफार.
घर को चमकाओ, एलईडी लाइट है भैया, एलईडी लाइट. घर को चमकाओ, घर को चमकाओ.
घर पे चमका, घर पे चमकाव.
LED light.
हो जाएगा.
हे कितने का है?
100 का 3,
100 का 3। और ये पैंट
100 रुपये को 4।
सबसे छोटा वाला इसमें 100 का 4, 50 का 2 निकालो ना इसमें रंगी बिरंगी। वो दूसरा ये निकालो ना दूसरा वाला।
या
और टी शर्ट निकालो 2, छोटा वाला कलर। हाँ ये ब्लैक वाला एक निकालो।
दोनों है गई ये दोनों, ये एक
हाँ हाँ नहीं नहीं वो अलग दो।
कौन सा दूँ ये?
हाँ ये वाला है, हाँ ये वाला दो, बहुत छोटा है ये।
दूसरा देख लो, ये दो।
नहीं बहुत बड़ा हो जाएगा ये बॉल। ये देखो
वो छोटा आ गया है, वो एकदम वो काम का नहीं।
कुत्ते का पिल्ला, अपना छोटा बच्चा है कुत्ता का।
हाँ तो ये साइज आएगा ये। हाँ ये देखो कौन सा लेना है, ये लो ले लो।
हाँ ये निकालो, दिखाओ ना एक बार। ये सेम साइज है,
हाँ सेम है,
ये अलग निकालो। पैंट भी अलग निकालो ना, ये ऐसे पैंट निकालो ना।
ऐसे नहीं मिलेगा, वही पैंट है, पैंट वही है, दूसरा नहीं है।
ऐसा क्यों? हाँ।